Audio Jungle. Audio Jungle.
ही बा इथे उमराचं हे मोठं झाड आहे आणि त्या झाडावर फळं लागलेत उमराची. तर त्या फळापासून आपण एक रेसिपी करणार आहोत. फक्त ती फळं कशी घ्यायची, काय घ्यायची ते मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवतो. नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत उमराच्या फळांची भाजी. हो, ही एक वेगळी रेसिपी आहे आणि ती कसे करतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला उंबर एकदम जून पण नकोत आणि पिकलेली पण नकोत, मीडियम साईजमध्ये घ्यायची ती बघा अशी. आता हे पिकलेलं आहे, जर नरम नरम असतात ती पिकलेली असतात. हे बघा अशी मीडियम साईजमध्ये घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने ती एकदा धुवून घ्यायची आणि मग वाफवून घ्यायची. आता आम्ही ती चिरून घेतो. ही पहा, इथे आम्ही भरपूर उंबरची फळं काढून घेतलेत. ते झाडाचा व्हिडिओ मी केलेला आहे, उंबराची फळं कशी असतात त्या झाडावर, तर त्याची व्हिडिओ केलेला आहे, तो पण मी ह्याला जोडून घेणार आहे. तर आता ह्याची कशी चिरायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता आपण बघूया कशी चिरायची ती. हे पहा, याचं डेट काढायचं आहे, कवळी घ्यायची आहेत एकदम.
हे आतमध्ये काळं काळं दिसत आहे, आतमध्ये ते हे आहे, त्याची बी आहे.
बिया असतात. हा, ते आतमध्ये काळं काळं दिसतंय, त्याच्या आतमध्ये या बिया आहेत.
नाही नाही तुम्हाला वाटेल ती घाण आहे.
घाण आहे, ती घाण नसते, त्या बिया असतात. हे पहा, तुम्हाला परत दाखवतो. ही बघा, ही अशी उमराची फळं आम्ही आणलेली आहेत. चिरायची आणि पाण्यात टाकून ठेवायची, धुवायची आणि मग ती वाफून आम्ही घेणार आहोत. मी हे फळ कधी खाल्लेलं नाही आहे, पण ते आता मी खाणार आहे. ही मी रेसिपी भाजी ऐकलेली होती, पहिल्यांदाच मी ती भाजी खाणार आहे.
अंजीरचं असंच असतं ना फळ?
हं.
सेम आतमध्ये आहे ते जर असं वाटतं ते अंजीरच आहे. पिकल्यावर असंच वाटत असेल ना ते?
हो. ते काय मला पण हे असंच अंजीरच आहे असं वाटायचं पहिला.
हां.
मी विचारलं तर ते बोलते हा तो अंजीर वेगळा, हा वेगळा आहे बोलते. हा आपला गावठी बोलते, त्याला हे बोलतात उंबर बोलतात.
उंबर. पण त्याचं फळ फुल सहसा दिसत नाही ना उंबराचं?
आजोबा ना. नाही.
ज्याला फुल दिसलं तो भाग्यवान.
हं. आणि पाणी पण याचं निघतं ना उंबराचा, कोणाला माहीत नाही, कळत नाही.
हां. हां. ज्या ठिकाणी उंबराचं झाड जर रुजलं त्या ठिकाणी त्या जमिनीत पाणी आहे असं समजायचं. म्हणजे अशी माझी आई बोलायची.
नाही हो, ते खरं आहे.
उंबराचं झाड आहे ना, आता ह्याच्या खाली पाणी लागणार भरपूर. हे पहा, असे आम्ही आता चिरून घेतो आणि आपण भेटू थोड्या वेळाने. हे पहा, इथे आम्ही उंबराची जी फळं जी चिरलेत ती आम्ही इथे आता वाफवायला ठेवलेत, शिजवून घेणार आहोत ती. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकतो, अंदाजे 1 चमचा मीठ टाकलं आहे. वाफून घेऊ आणि मग आपण नंतर भेटू. मी पातेलं ठेवलं आहे गरम करायला. आता त्यामध्ये मी तेल टाकतोय, अंदाजे 2 चमचे. हे पहा, इथे कांदा आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, ठेचून कांदा लसूण घेतले. आपलं तेल आता तापलं असेल. हो, तापलं आपलं तेल. आता मी त्यामध्ये राई आणि लसूण टाकतो. हे बघा, याच्यामध्ये मी ठेचलेला लसूण, तशीच हळद टाकणार आहे, 1 चमचा हळद आणि हा बारीक चिरलेला कांदा.
कांदा आपण चांगला परतून घेऊ. आता मी त्यामध्ये 1 चमचा साधा मसाला, 1 चमचा कलरचा मसाला असं टाकत आहे. हे परत परतून घेऊ आपण. असंच मी मीठ टाकून घेतो, म्हणजे जरा पटकन शिजेल. मीठ मी अंदाजानेच टाकलं आहे, कारण मगाशी शिजताना मी उमराची फळं शिजताना मी मीठ टाकलेलं होतं. मी आता अंदाजानेच घेतो आहे. आपला कांदा पण शिजलाय. आता यामध्ये ही पहा, इथे उमराची <coughs> फळं शिजलेली आहेत, तर ती मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुमच्याकडे जर वाटण असेल तरी तुम्ही ते टाकू शकता, पण तुम्ही ते फोडणीच्या यायलाच टाका. इथे थोडंसं मी गरम पाणी टाकणार आहे मावाला. हे पहा, साधारण एक पेलाभर गरम पाणी टाकतो. एकदम पण सुकी वाटायला नको आपल्याला म्हणून. आता ही मी जरा झाकण ठेवून परत वाफ काढतो त्याची. आणि हां, त्याआधी मी त्याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकणार आहे.
टोमॅटो असेल तर तुम्ही टाकू शकता. लगेच तोंडाला पाणी सुटलं. आता टोमॅटो माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे म्हणून मी चिंच टाकतोय. I don't know, मला माहिती नाही आहे ह्याच्यात चिंच टाकतात का नाही ते. मला कमेंट करून सांगा तसं टाकतात का नाही ते. पण ही भाजी मी फर्स्ट टाईम करतोय आणि फर्स्ट टाईमच खाणार आहे. हे मी मला सांगितलं होतं अशी अशी करतात एका व्यक्तीने, त्याचं नाव मी नाही सांगत आहे, पण त्यांनी मला टोमॅटो सांगितले होते, चिंच नव्हते सांगितले. जरा याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आता. झाकण ठेवू भाजीवर? झाकण जाते खाली.
हा घे मोठा मग.
आहे बघा, याच्यावर मी झाकण ठेवलंय. आपण भेटूया आता थोड्या वेळाने, भाजी झाल्यावर डायरेक्ट. तर मंडळी आपली भाजी तयार आहे, ही पहा. दूर जमतोय. ही पहा आपली भाजी. हा, तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ही पहा, मी वाटीमध्ये भाजी घेतलेली आहे. आता त्या भाजीची मी चव घेऊन कशी झाली ती दाखवतो. मग अशी तुम्हाला मी नुसतीच दाखवली. ही बघा, लागते मस्त. तुम्ही वाटण घालून बघा फोडणीच्या वेळेला. साधं सिंपल आपलं वाटण घाला आणि त्या जे आतलं जे बियांचं असतं ते आपल्या दाताखाली लागतं थोडंसं. बाकी भाजी खूप छान, मला आवडली. आणि मी पहिल्यांदाच केली आणि पहिल्यांदाच खाल्ले म्हणून म्हणतोय मी. बघा. तर मग मंडळी, बाय बाय.